आज माझा आवाज बसलाय. आज बरेच दिवसांनी मी तीन चार दिवसांनी घराच्या बाहेर पडलो, बोलताच येत नव्हतं. राम
जादूटोणा झाला असेल.
ते म्हणतात जादूटोणा झाला असं. आता तसं जादूटोणा आमच्या बरोबर बरेच वेळा व्हायचा. आम्ही ज्या वेळेला राजकारणात नवीन नवीन होतो त्यावेळेला एक्स वाय झेड, आता मी काय नाव घेत नाही, तिथं अंडा आणून ठेवायच्या, लिंबू आणून ठेवायच्या. मी लिंबाचं सरबत करून प्यायचो आणि अंड्याचं ऑमलेट करून खायचो. मला असल्या गोष्टीची कधी भीती वाटली नाही. जादूटोणा देव सुपाऱ्या घेतो याच्यावर माझा काय विश्वास नाही, तेव्हा हा काय प्रकार होऊ शकत नाही. हवा गार पडली त्याच्यामुळे बिघडला असणार कसा, त्यात काय विशेष नाही. माझ्या मित्रांनो आणि माझ्या बहिणींनो, सगळ्यांना, आमची मुलं ज्या पद्धतीने बोलायला लागलेली आहेत त्या गोष्टीचं समाधान आम्हाला वाटतं. रामराजे अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आहेत,
केस काळे आहेत.
मी त्रेसष्ट वर्षाचा आहे आणि संजूबाबा एकसष्ट वर्षाचे. आम्ही एक ठरवलं होतं, फलटणच्या राजकारणात आम्ही नव्वद साली आलो साधारण साधारण. बरोबरचे साथीदार काही होते, काही गेले, काही गद्दार झाले. जे लहानचे मोठे आमच्या जवळ झाले ते पण गद्दार झाले. पण मला वाटत नाही की राजघराण्याला काही माणसांची कमतरता आहे. अ गेला तर ब येतो, ब गेला तर क येतो, क गेला तर ड येतो, आणि गद्दार माणूस जर गेला तर चांगला माणूस येतो. हे निश्चित आपण लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने गद्दारी यावेळेला झाली ना, त्या पद्धतीने आम्हाला तर हिशोब राहिला नाही की ही माणसं चुकीची होती की आमच्याच चुका होत्या. अख्खी मंगळवार पेठ जशीच्या तशी राहिली, यांचीच घरं बदलली, यांचेच बंगले उभे राहिले. मंगळवार पेठेत अजून कुठल्या वकील असलेल्या मुलाचा बंगला उभा राहिला नाही. मग नेमका हा उत्पन्नाचा स्तोत्र काय? माझ्या मित्रांनो, अनिकेत तर वकील आहे, हे अनिकेत पण वकील आहेत.
परंतु ह्या ज्या समोर आलेली माणसं आहेत, मग तो नगराध्यक्षाचा असो नाहीतर नगरसेवकांचा, यांचा धंदा काय? यांचा धंदा नगरपालिका आहे आणि यांचा धंदा नगरपालिका असल्यामुळे बिल्डर लोकांना धमक्या देणं, त्यांच्याकडून पैसे काढणं, चारशे लोकांच्यावर तक्रारी दाखल केलेल्या आहेत. धुळीचं साम्राज्य या गावात कोणी निर्माण केलं असेल तर ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना त्रास देऊन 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 रस्त्याची कामं, भुयारी गटाराची कामं न होऊ देणं, याचं कारण या गावात धूळ होण्याचं झालेलं आहे. गेले चार वर्ष या गावात बॉडी नव्हती, नगरसेवक नव्हते, सीओ हा या मंडळींच्या अंडर काम करत होता. संपूर्ण प्रशासकीय दहशत राबवून या तालुक्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल की ह्यांनी कोणाला जवळ केलं, पहिल्यांदा कोणाला जवळ केलं तर पहिल्यांदा दोन नंबरचा धंदा करणारे सगळ्यांना जवळ केलं. मग ज्याच्यावर ज्याचा मटक्याचा धंदा आहे त्याला जवळ केलं, ज्याचा चक्रीचा धंदा आहे त्याला जवळ केलं, ज्याचा दोन नंबरचा खाजगी सावकारकीचा धंदा आहे त्याला जवळ केलं, ज्याच्यावर मोका आहे त्याला जवळ केलं. धमक्या देऊन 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 ही माणसं जवळ नेली. अहो, कायदा आम्हालाही समजतो, कायद्याने ही सगळी माणसं जाम करता येतात ते आम्हालाही माहिती आहे, परंतु आम्हाला एक समजतंय की माणूस जिंकता आला तर फक्त प्रेमाने जिंकता येतो. या जमिनीचा प्रश्न येतो. गेले चाळीस वर्ष तीस वर्ष नगरपालिका आपल्या हातात आहे. आम्हालाही माहिती आहे जमिनी आमच्या आहेत खालच्या. एक सिंगल घर आम्ही कधी पाडलेलं नाही. मलठणमध्ये सत्तावीस एकर जमिनीवर आमच्या झोपडपट्टी आहे, शिवाजीनगरमध्ये आहे. सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमध्ये माझ्या लहानपणी ही सोसायटी बांधली जात होती, त्यावेळेला उल्फाबाई असायच्या. मला अजून आठवतात उल्फा उल्फाबाई चव्हाण. त्यांचे वडील होते काकडे, काकडे शंकरराव चव्हाण, टोपीचं दुकान होतं.
शंकरराव चव्हाण. ए काकडे, सॉरी.
काकडे काकडे मला शंकरराव काकडेच आठवतात मला. हे सगळी माणसं इथं होती. मला सांभाळणारी चंद्राबाई इथं होती. आम्हाला सगळ्यांना लहानसं मोठं करणारे विठोबा रणदिवे इथं होते. बहात्तर साली माझ्या सगळ्या बहिणी मंगळवार पेठेत येऊन बसल्या होत्या गाडीमध्ये, कारण विठोबा रणदिवे त्यावेळेला आजारी होते त्यांच्या घरात तिकडच्या बाजूला, आणि आम्ही सगळे गाडीत बसलेलो होतो. आणि त्या दिवशी विठोबा रणदिवेंनी प्राण सोडला.
मला स्वतःला बाळांनी सांगितलं की मंगळवार पेठेतल्या लोकांना शिव्या येतात.
मी ऐकलंय.
भैया, तुम्हाला आठवत असेल की मी बाजारे मास्तरच्या शाळेत होतो आणि भयंकर शिव्या द्यायचो. तर आमचं जे कंपाऊंड होतं ते असं शंभर दोनशे एकर होतं. हे सगळं सगळे मंगळवार पेठ, धनगरवाडा सगळं तिथंच कामाला असायचं. दुपारची जेवणाची सुट्टी झाली की मंगळवारातलं जेवण चवदार असायचं खायला, ते त्या बायकांच्या डब्यातलं खायचं, गाड्यांच्या डब्यातलं खायचं आणि ते एकमेकाला शिव्या द्यायचे, ते आम्ही शिव्या शिकायचो. आणि एक दिवस असा आला की आमच्या आजी आजोबाचं झालं भांडण, ते नेहमीच व्हायचं. आणि आजी आजोबाचं भांडण झाल्यावर मंगळवारातली एक अस्सल शिवी मी आमच्या आजोबालाच दिली. आता आजचा फलटणचा राजा त्यांनी असली शिवी कधी खाल्लेली नाही. आजींना काही शिवी समजली नाही. आजी म्हटले, तुम्ही चिडताय कशाला, लहान मुलाशी भांडता कारण नसताना, तो तुम्हाला काहीच बोललेला नाही. मी शिवी काय दिली होती मी बायका माणसासमोर सांगू शकत नाही, पण एकच सांगतो की आमच्या आजोबाला दाढी मिशी नव्हती. ही शिवी मी त्यांना दिली होती आणि ही शिवी मी त्यांना दिल्यामुळं आमचे काका शिवाजीराजे वाड्यात आले, राजवाड्यात आले. महाराज म्हटले, अरे ही शिवी त्यांनी मला दिली. शिवाजीराजे हसायला लागले. मला म्हटले, आता मात्र तुला शाळेत टाकलंच पाहिजे. आणि माझी रवानगी पाचगणीला झाली. परंतु मी अस्सल फलटणचा असल्यामुळं मी शिव्या कधीच विसरलो नाही. सात देशातल्या पोरांना त्या शिव्या मी शिकवल्या. एवढं आमच्या मंगळवार पेठेच्या शिव्यांची महती आहे. मंगळवार पेठेच्या जीवावर फलटणच्या राजांनी राज्य केले. सोनाजी ऐवळे, सूर्याजी ऐवळे अजून सुद्धा इथं या ठिकाणी त्यांची समाधी आहे. तुम्ही जर फलटणचा इतिहास नीट वाचला तर अठराशे सत्तावन्नच्या युद्धात छत्रपतींच्या उठावात मंगळवार पेठेची कामगिरी आपल्याला दिसून येते.
असं एक प्रेमाचं नातं या ठिकाणी होतं. इथं लष्करवाडा होता, इथं सुतारवाडा होता, इथं मिऱ्या मिऱ्याखानच्या मिऱ्याखालचा वाडा होता, सगळं मला माहित आहे. हबस मैदान होतं, टेंगुळ चौक होता, सगळं सगळं माहित आहे. माझे काका किशोरसिंग महाराज मालोजीराजेंचे सगळ्यात थोरला मुलगा, त्यांना ऊन याच ठिकाणी लागलं होतं. हबस मैदानात खेळत असताना त्यांना ऊन लागलं होतं आणि त्यांना सनस्ट्रोकमुळे त्यांचं बाराव्या वर्षी मृत्यू झाला होता. विश्व विश्वजित राजे ज्या वेळेला या मंगळवार पेठेत येतात आणि घरासारखं त्यांना मंगळवार पेठ वाटते, त्यावेळेला मुला मोठं कौतुक वाटतं, कारण आमच्या काकांनाही तसंच वाटायचं. मला आठवतं ना भैया, मा नेहमी ही गोष्ट सांगायची, मंगळवार पेठेचं आणि आमचं एक जिव्हाळ्याचं नातं आहे आणि हे जिव्हाळ्याचं नातं कायम राहून जमिनीत ज्या काही असतील आम्ही तिघं जोपर्यंत हयात आहोत तोपर्यंत, जोपर्यंत आम्ही तिघं भाऊ हयात आहोत तोपर्यंत या जमिनींचे जर क्लिअर कागदपत्र आमच्या नावांवर असतील तर ही क्लिअर कागदपत्र विनामूल्य आम्ही ह्या सगळ्या माणसांना देऊन टाकणार आहोत. तुमच्या मालकीचे मालकीचे घरं व्हावीत, तुमच्या मालकीची घरं व्हावीत आणि तुमच्या जागा कोणीही ढापू नयेत ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. गाव वाढत जाणार आहे, गाव मोठं होत जाणार आहे. उद्या या गावात बिल्डर लोक येणार आहेत, उद्या या गावात लँड माफिया येणार आहे आणि त्यावेळेला मंगळवार पेठेला कोणाचाही त्रास नको म्हणून तुम्ही लाड केलेले तिघं भाऊ आम्ही आणि आमचे पुढं पोरं तीन, ही तुमच्या आमावर आमावर केलेल्या प्रेमाला उतराई हो. आज एवढंच या ठिकाणी सांगणार आहे. मालकीची घरं करणार हे वचन आज या ठिकाणी देतो आणि मी रामराजांना विनंती करतो की त्यांनी बोलावं.